सकाळ सकाळ आल्यावर तो अख्खा पाटचा आहे ना, अख्खाच्या अख्खा भरलेला असतं.
भरलं. नाव हा घेतला इंस्टाग्रामवर रीला काढण्यात आहे मी.
तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. आज आम्ही चाललो चिरनेरला, महागणपतीचं मंदिर आहे तिथं पाया पडायला चाललो. आणि नंतर रात्री म्हणजे संध्याकाळी 7:30 वाजता आम्ही जाणार आहोत पनवेल डेरवली या गावात. आमचा शो आहे. भरपूर दिवसांची आम्हाला शो भेटला आहे आणि इन्व्हाइट केलं आम्हाला reels star म्हणून. तर जाऊया आता आपण चालून. सध्या तरी चिरनेरलाच चाललो, पाया पडायला चाललो. आणि आज संकष्टी आहे ना, आणि आज शिवजयंती पण आहे तिथीनुसार. तर त्याच शिवजयंतीनिमित्त आज डेरवली गावात शो आहे, तर तिथं पण आपण भेटू. तर तुम्ही कंटिन्यू राहा या व्हिडिओमध्ये. मला भाऊ येतात आणि भाऊसाठी थांबलो. एंजू ताई वगैरे सगळं इथं पाहिजेच ना ही बाई. चला तर निघूया. कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मंगलमूर्ती आणि महागणपतीचा आशीर्वाद घ्यायला चाललो. तिथपर्यंत आपण एसी लावूया गाडी, म्हणजे चिल्ड हो जरासा. आता पोचलो ना आम्ही चिरनेर गावान आणि जाता दर्शन घेवाला. पार्किंग अशी वाटतंय जरा पब्लिक जास्तच आहे. गेले वेळी डायरेक्ट आम्हाला दर्शन भेटला होता, काय जास्त लाईन उभा राहावा लागला नव्हता. चला
आता बघूया किती गर्दी आहे ती.
असं बहुतेक गर्दी, 3चा टाइम झाला ना.
आता गर्दी चालू झाली असेल.
आम्ही आलतो 3च्याच टायमिंगला होतो ना त्याच्या त्यावेळी गेले वेळी.
1-1.5ला आलो असेल, 1:30-2.
1:30-2ला गर्दी असेल ना तर मला वाटत नाही या दर्शन घेतील, साईडचीच घेतील दर्शन. <laughs> लाईन उभा राहणार नाही 1-2 तास.
घेऊ, दर्शनासाठी चाललोय.
बघतय बघतय मी बघणार आहे आज किती लाईन मध्ये उभे राहता तुम्ही ते.
ये झाड बघ छोट्या पहिले छोट्या छोट्या आवाजा निले निले कलर असं फलाऐवजी नाही माहिती मला.
जर लाईन असेल तर दर्शन चांगलं भेटेल आम्हाला. तर चला या. दुसरा म्हणजे काय माहितीये का, दर्शन तर घ्यावं आलं आणि यांचा उपवास आहे ना, तर यांना उपवासाचं इथं खावायला भेटतं.
मस्त असतं साबुदाणा वडा, एक नंबर
साबुदाणा वगैरे, वडा वगैरे आणि उपवासाचं काहीतरी खायला भेटेल ना म्हणून आलं.
एकदम ताजा ताजा.
म्हणजे तुम्ही खाणार नाही का?
खाऊ मग जाऊ तिथं खाऊ.
हा, अच्छा, तुमची संस्था आहे ती, बरोबर, मी विसरलेलो. फणसाचा वास यायला लागला ना इथं.
हो भांडी
घेवायला पाहिजे ना,
घे या करे
वाटा नाही गर्दी असेल,
बाबा.
नसेल तर बरं आहे.
काय बाबा खा. चला मग आधी खा नंतर जाऊ.
चला तर गाईज, यांच्या मनासारखाच झाला, गर्दी वगैरे काही नाही, दर्शन एकदम इझिली होऊन जाईल आपला. हे बघा समोरच अख्खा भरलेला असतं, भरलो असतो.
दाल भेळ लागतो पैसे
सकाळ सकाळ आला तो अख्खा पाटचा आहे ना, अख्खाच्या अख्खा भरलेला असतं.
भरलं.
मारुतीचं मंदिर असेल ना?
जा.
तर चालूच आहे व्हिडिओ. समोरच गावरान भाजी. आपल्याला काय पाहिजे?
मला
भाजी भाजी होती ना. हे वाल
वाल कसं?
वाल नको तुझे.
मग काय?
हो ठीक आहे.
भिजलेली.
ही वाली घे. ही भाजी.
ते नाही करणार, मला टाइम नाही, आज आपल्याला जायचं आहे.
मग पालेभाजी बघ ना.
नको पालेभाजी आज.
ते सबस्क्रायबर भेटले तिथे चिरनेरला बघा. या या, फोटो काढायचा तुला. ये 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 तेजू ये.
हा, 15.
चिरनेरला पाया बिया पडून झाल्याच्या नंतर बायको इथं आणि ताई म्हणजे जेवायला, संध्याकाळच्या जेवायला काहीतरी भाजी घेणार आणि इथं व्हेजमध्ये म्हणजे उपवासाचे वडे वगैरे खाऊन जाणार. आता वडेच खावायला चाललं ते.
थांबा आणतोय.
ॲक्च्युली आज मला पण उपवास आहे, तर मी खाईन वडा. बघू आज एक टाइम पहिल्यांदा पकडलाय भरपूर दिवसानंतर.
काहीच नाही खाला बिचारा माझ्या नवऱ्याने.
मी लस्सी पिली सकाळी.
अच्छा.
<laughs> नेहमीप्रमाणे एकच वडेवाले म्हणजे साबुदाणा वडे तिथं जाणार. भाऊंना पण खूप आवडतात ते वडे. हे बघा, हे समोरचे जे वडेवाले आहेत ना इथं, तसं काय नाही, सगळीकडेच भारीच भेटत असतील, पण दरवेळी इथंच येतो आम्ही आणि खातो.
साबुदाणा वडा
साबुदाणा वडा, स्पेशल साबुदाणा वडा आहे.
खायला तुला काय पाहिजे? वडापाव.
यांची तुला उपवास नाही आहे?
वडापाव पाहिजे का?
काय उपवासाचाच पाहिजे तिला.
काही पाहिजे? उपवास आहे तर काय करायचं?
साबुदाणा वडा बघूया टेस्ट करून थोडासा आपण.
चटणी संपली.
बघू घ्या, एक घ्या.
पाहिजे पाहिजे.
चटणी हाणाला नाही चटणी संपलेली.
भाऊना खूप आवडतं असं वाटतंय. कसं आहे भाऊ? ओके ना? एक नंबर. चला तर मी खातोय आता. तेजू कुठे गेली? चला चला, बस झाला, बस करा. लय टाइम करता नाही जाता वेळी. सगळा घेत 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 जातात खादाड बकड्या. चला तर दर्शन वगैरे घेऊन झालाय आपला आणि खाऊ पण झालाय. तर साबुदाणा वडे. तर जाऊया घरी, आपण जायचं आहे संध्याकाळी पनवेलला. तर कंटिन्यू राहा, लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक केल्यानंतर आम्हाला एक मोटिवेशन येतं आणि असं वाटतं का परत एक व्हिडिओ बनवावी. तर म्हणून आता तुमची तिसरी व्हिडिओ आपली चालू आहे. म्हणजे आता थोडा भारी वाटतंय, लाईक यायला लागलेत ना आपल्याला, म्हणून भारी वाटतं थोडा. चलो गाइस, जाते हैं घर, आराम करते हैं थोडा. मला बुटा बिटा मस्तपैकी धुवाच्या आहेत घरा गेल्यावर. वाईट बुटा एकदम खराब झालेल्या, काढल्या नव्हत्या, 5-6 महिने झाले. तिला काढू बाहेर आणि धुवू चकाचक मस्तपैकी. तर जाऊया घरी, आई घरी भेटूया. गाडी लई माकली बघा, जाम माकली. तुला गाडीला जरा धुतो मस्तपैकी, धुवायला सांगतो त्याला. आला का गाडी संध्याकाळी जायचं ना बाहेर, म्हणून धुवायला सांगतो त्याला आता. आणि आपला इकडे मामा, मामाचं कलिंगडच लय फार गोड असतो, खूप गोड असतो मामा.
यो कितीला कलिंगड मामा?
कलिंगड मोठा 120 आहे, छोटा 100 आहे, बारीक बारीक आहे 80 रुपये.
मामा कंचा आहे का नाही घर दाखव आम्हाला. फाली पाहिजे, अख्खा नको मला, फाली दे गावला.
यातला देऊ
ये दे, लाल आहे पण गोर आहे ना.
गोड कलर.
तुझी काय वाटतं तुला?
हं?
हा गोड असेल ना?
हे बघ, 160 रुपये
करवात हे
दीदी आता
मामाचा बिझनेस बघ ते वारलाय बघ, सगळा यो केलाय.
अच्छा कलिंगड दे. अच्छा कलिंगड आहे.
पाल द्या एक. मामा दिसाला लाल ना कावाला पाण्यावर गळूचा काय नाही, मीठ टाकून गावा, मीठ टाकून, मीठ टाकल्यावर गोड लागतो ना मामा.
भाकरीला मीठ असली तर भाकरी गोड लागेल, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर. पण रवा आहे रवा.
ए भाई, कौन है क्या? गाड़ी धुलाने वाला कौन है? मत दूर रहने दे, मैं जाके घर पे धोता है. कितना टाइम लगेगा? एक तास का रे? मग जाऊ नये, जाऊ नये, जाऊ दे, कॅन्सल. गाडी धुवाचा घरीच धुते मी. तू नाही खात तुझो गेम योगा.
नको मला. सावकाश.
तर आम्ही थोडीफार प्रॅक्टिस करतो आता आणि जास्त काही तेवढं काही टेन्शन नाही आहे. ऑलरेडी आम्हाला सर्व पाठ आहे, आमचंच डायलॉग आहे ते आम्हाला पाठच आहेत. पण कसं आहे, तिथं गेल्यावर कंचा घ्यावाचा कंचा नाही असं नको. आणि हितेशकडून मी पहिलेच सांगितलेला का गेस्ट म्हणूनच आहात, तर पण त्याला विचारलं होता, कारण गेस्ट म्हणून असं नको, पण लोकांना पण समजला पाहिजे का नक्की कोण आहोत आम्ही. काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती नाही.
आता बऱ्यापैकी लोकांना माहितीच आहोत, भरपूर जणांना माहिती आहे. आज मिलियन 5 मिलियनवर जर व्हिडिओ जाते बोलल्यावर 50 लाख लोक ओळखतात. 50 लाख जर 50 लाख मधली 25 लाखांची जरी मेमरी लॉस असली, गजनी असली तरी 25 लाखांची तर मेमरी आहे. 25 लाख मधलं 20 लाख बाहेरचं असलं, 5 लाख तरी आपल्या इथलं.
बरोबर आहे रे.
त्याच्यातलं 100 तरी तिथं असतील, 100 मधलं 20 जण तरी ओळखत असतील असं सीन आहे.
बरोबर आहे. आता पण मी PVPला गेलतो ना जस्ट, तेव्हा ते एका माणसाने म्हणजे त्या बहुतेक मला वाटतं 50 वय असतील त्याचं, ते माणसाने ओळखला आणि फोटो व्हिडिओ काढला माझ्यासोबत.
नाही नाही, भरपूर जण ओळखतात ना, असा विषय नाही. बरोबर.
नवल तर मस्त व्हिडिओ असतात. सबस्क्राईब पण केला लगेच, कारण ऑलरेडी तो आपला म्हणजे इन्स्टावर बघत होता, पण त्याला बोललो यूट्यूबला पण चॅनल आपला Nitesh and teju, तर सबस्क्राईब करा नक्की. तर बस झाला. आणि आता मला शूज हे करायचे होते रे, शूज रेडी करायचे, कारण की भरपूर दिवस झाले मी शूज बघ ते मागले, ते शूज व्हाईट करते जरा, धुत आहे. आणि गाडी पण धुवायची आहे
गाडी धुतली?
आणि नाही धुवायला लागलं तर धुतोय मी. तेजूने बघा आता जेवायला बनवून घेतलं, बनवायला घेतलाय. 5 वाजले.
उपवास आहे,
तुझाच उपास आहे ना?
दोघांचा उपवास आहे ना. लवकर परत तिथे कसं 8:30चा शो आहे आपण कसं.
पण मी आता जेवणारच नाही, तू जेवून चल, मी नाही जेवणार.
मग मला उरणला घेऊन चला.
उरणला काय आहे?
आज गुरुवार आहे, मला काम होतं थोडंसं.
ठीक आहे, मग जेवून जाशील उरणला का आताच?
बघूया टाइम भेटला तर, परत तयारी करायला लगेच जेवायला लागेल. 8:30.
चालेल चालेल, ठीक आहे. मी काम करते तिथपर्यंत पटकन शूज वगैरे आणि गाडी वगैरे धुत आहे. हे बघा तेजू, हे बघ,
कारली
कर फ्राय कर, तळून ठेव, मला खावायला होते ना असंच.
चलतो.
चालेल, तर आपण जाताना नंतर भेटूया आता.
आता मला बघा.
सर्दी होईल फटाफट फटाफट. काहीतरी
हे काय असं बाहेर जायचं असलं का असतंच काही ना काही पण ती लागतंच काही ना काय.
बाहेर जायचं असलं का लागतच, 100% लागतं, कारण की आम्ही ऑलरेडी स्टेटस बिटस टाकतो, नजर लागतं.
बत हे काय करतेस?
ते उडतंय ना माझे.
अच्छा, स्मोक होते म्हणून नाकान. ठीक आहे, ठीक आहे. चालेल तर रेडी झालो फायनली. तेजू पण रेडी झाली बघा. तर चाल, टिकली लावायची ओके आहे.
टिकली लावायची बाकी आहे अजून.
तर चल ताईकडे जायचं मला वाटते टिकली लावायला बहुतेक ना. तर आता आम्ही चाललोय डेरवली गावात. आपले सगळे कलाकार हायवेला थांबलेत, त्यांच्यासोबतच जायचं आहे. चला निघूया आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघा, आपला व्हिडिओ बघत राहा. काय होईल काय माहिती नाही. जर झाली आमची कॉमेडी थोडीफार केली आम्ही तर नक्कीच तुम्हाला दिसेल. तर लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नाही, तो थांबलाय.
तुम्हाला माहिती असेल का नाही माहिती नाही, पण मला जाम माहिती आहे बायकांची एक ना एक गोष्ट तरी काय ना काय राहतं.
तो ते लोक पण आता निघलेत ना.
अरे नेकलेस राहिले ताईकडे, अरे टिकली लावायची राहिली, अरे मी टिकली नाही आणली, ताईकडे जावं लागेल. माझा या राहिलाय त्या राहिलाय, ते आली ताईकडे. सगळं काही ना काही विसरतात. फाउंडेशन राहिलाय ताईकडे.
शिवजयंती आहे ना म्हणून ना चंद्रकोर हो.
अच्छा बघू दे कशी वाटतंय.
हा.
मस्त मस्त. पण वरची टिकली तुझी राहिली गंध. ठीक आहे चालतं, असा काही विषय नाही.
चला,
तर आम्हाला भरपूर टाइम झाला, 8:30ला पोहोचायचा होता. आता इथंच वाजलं 8.
ते पण निघले ना आता.
नाही ते पण आताच निघलं, सोबतच जाऊ. चल.
मेकअप फिक्सर आहे का तुमच्याकडे?
नाही आहे काही नाही आहे, चल. त्यांचाच फिक्सर नाही आहे, चल जाऊ, चल निघूया. पुन्हा एकदा कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा.
मोरया.
चला तर आमची जर्नी चालू झाली आहे. तेजू ओके मध्ये.
महाराज आणि जोरदारपणे बहारदारपणे आपल्यासमोर सादर करणार आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
नक्कीच नक्कीच टाळ्या वाजवायचं आहे, कारण कलाकाराला कधी पैशाची गरज असेल तर टाळ्या वाजवल्या नाही तर कलाकारांचे पोट भरणार, यात काय नक्की शक्य नाहीये.
जोरदार. नक्कीच नक्कीच. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
ही नावं आहेत. इन्स्टाने सर्वांच्या मनामध्ये घडलेलं एक छोटंसं घर आणि त्या घरामध्ये खऱ्या अर्थानं ही नावे पाहायला मिळतील.
घे ना शॉल दे.
त्याच्यानंतर गिरीश म्हात्रे, एक सर्वांच्या काळजात बसलेला कलाकार.
तर गायज, खरोखर जाम भारी वाटला असा, म्हणजे पहिल्यांदा मला वाटलं का आमचा शो वेगळाच आहे काहीतरी. म्हणजे निखिल होता एक बँड आर्टिस्ट म्हणून, तर तिथं काय बँड वगैरे असतील, गाणी बिणी बोलतील, सिंगर पण होतं. तर मला वाटलं काहीतरी प्रोग्रामच आहे. तर शिवजयंतीनिमित्त त्यांचा वेगळा प्रोग्राम होता, तिथं आम्हाला इन्व्हिटेशन केलं होतं एक गेस्ट म्हणून. खरोखर तेजू कसं वाटतं, गेस्ट म्हणून बोलायला आलं ना आपल्याला?
जाम भारी वाटला खरं सिरियसली.
शपथ.
हितेश दादाचे पण खूप खूप धन्यवाद, आम्हाला सजेस्ट केला का हे पण आहेत आणि असाच उरणकरांना सपोर्ट कर हितेश दादा. खूप भारी वाटला सगळे उरणचे कलाकार बघून. उरणचे कलाकारांचा पनवेलमध्ये सत्कार होणं खरंच मोठी गोष्ट आहे.
जाम मोठी गोष्ट आहे, जाम मोठी.
हा, आणि ही संधी हितेश दादा देत आहे, सो खरंच thank you.
आणि अजून सांगायचं तर म्हणजे सगळं उरणचंच होतं जास्त करून. आणि तेजू मला व्हिडिओ नाही काढता आले, मस्त म्हणजे भारी स्टेजवर भारी बोलले, स्पीक शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द भारी बोलली, कडक बोलली.
पहिल्यांदा स्टेजवर बोललो.
पण मला जर व्हिडिओ काढता आले असते ना, तुम्हाला दाखवला आला असता मला.
ऍक्च्युअली लाईव्ह आहे, पण ते कसं आहे कुठं आहे ते आयडिया नाही आहे, पण लाईव्ह होता.
काय तर माहिती नाही. तर तेजू आता आली घरी आणि आता ती रील्स काढणार आहे.
मला नाव घ्यायला सांगितलं.
काय घेतलास नाव?
नाव घ्यायला सांगितलं चक्क.
<laughs>
आणि कसं आहे, स्टेजवर नाही बोलायला रेप्युटेशन डाऊन होतं, कारण की आज ॲज अ गेस्ट तुम्हाला आम्ही बोलवतो एका ठिकाणी आणि तुमच्या इथनं जर दोन शब्दाची अपेक्षा नसेल त्यांना तर काय फायदा. म्हणून मी नाही शक्यतो बोलत नाही, काहीतरी बोलतं. पण शिवजयंती असल्यामुळे थोडा असा डाऊन होता, तर नाव हा घेतला. इंस्टाग्रामवर रीला काढण्यात आहे मी हौशी, इंस्टाग्रामवर रीला काढण्यात आहे मी हौशी, नितेशचे नाव घेते शिवजयंतीच्या दिवशी हा नाव घेतलं.
बापरे बाप, मस्त मस्त मस्त. तुम्हाला जर लाईव्हमध्ये बघायला भेटला असता, पण मला पण व्हिडिओ काढायला भेटला नाही. तर आजचा ब्लॉग, हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. Bye bye. तुम्ही नक्की सपोर्ट करा, लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.